नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार. गुरुकृपेसाठी आपण श्रवण करा ही कथा. हिंदू धर्मानुसार आठवड्यामध्ये आपल्याला प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. त्यानुसार आज गुरुवार. गुरुवारचा दिवस म्हणजे हा श्री विष्णू आणि सद देवगुरु बृहस्पतीला समर्पित आहे आणि आपल्या सद्गुरू स्वामी समर्थ महाराज, साईबाबा आणि श्री गजानन महाराज यांना समर्पित आहे. या दिवशी या व्रतासह विधिवत पूजा करण्याची परंपरा आहे. मान्यतेनुसार जे लोक या गुरुवारी पूज पूजा व्रत करतात त्यांच्यावर देवांची देवांची विशेष कृपा होते, गुरुची विशेष कृपा होते. मात्र या व्रतामुळे फळ फळ तेव्हाच मिळते जेव्हा व्रत करणारा व्यक्ती पूर्ण श्रद्धेने गुरुवार व्रत श्रवण करतो किंवा वाचतो. तर आप आज आपण जाणून घेऊया तर गुरुवारची व्रत कथा कोणती आहे. आठवड्यात प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे, तशी आहे आज गुरुवारची व्रतकथा. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळात एक श एका शहरामध्ये एक व्यापारी राहत होता. हा व्यापारी खूपच दानशूर होता. एके दिवशी तो जहाजात सामान घेऊन दुसऱ्या देशात गेला. त्या दरम्यान त्याची मुलगी व पत्नी घरी होती. व्यापाऱ्याची बायको खूप कंजूस होती. तिने व्यापाऱ्याच्या गैरहजेरीत कुणाला दान दिले नाही. त्यानंतर एके दिवशी देव देवगुरु बृहस्पती भिक्षूचे वेश धारण करून व्यापाऱ्याला व्यापाऱ्याच्या घरी भिक्षा मागण्यासाठी गेले. भिक्षा मागणाऱ्या त्या व्यक्तीला पाहून त्या व्यापाऱ्याची पत्नी दुःखी झाली. तिला दानधर्म करण्याचा कंटाळा आला आणि असल्याचे तिने सांगितले. त्यामुळे आपली सर्व संपत्ती नष्ट व्हावी अशी तिची व्यक्ती तिची इच्छा तिने व्यक्त केली. संपत्ती नसेल तर दान करावे लागणार नाही असे वाटल्याने तिने संपत्तीच्या हानीसाठी काय करावे असे विचारले. त्यानुसार बृहस्पती देवाने तिला अशा काही गोष्टी सांगितल्या की ज्यामुळे त्या व्यापाऱ्याची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि त्याच्या त्याची ती पत्नी देखील काही दिवसांनी मरण पावली. बऱ्याच दिवसांनी तो व्यापारी परत आला तेव्हा सर्व काही उद्ध्वस्त झाल्याचे त्याला दिसले. त्यानंतर तो आपल्या मुलीसोबत दुसऱ्या शहरात राहू लागला आणि जंगलात लाकूड तोडून उदरनिर्वाह करू लागला. एके दिवशी त्याच्या मुलीला दही खावेसे वाटले म्हणून तो दही आणण्यासाठी गेला. त्या दरम्यान तो एका झाडाखाली बसून रडू लागला. तेव्हा बृहस्पती देव ऋषीच्या वेशात त्याच्याजवळ येऊन पोहोचले. तेव्हा ते तेव्हा त्याने देव बृहस्पती देवांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. यावर बृहस्पती देव म्हणाले की तू गुरुवारी बृहस्पती देवांचे पूजन आणि पूजन कर आणि कथा वाचन कर. कथा श्रवण करणाऱ्यांना हरभरा आणि गुळाचा प्रसाद द्यावा. त्यानंतर स्वतः देखील तो प्रसाद श्रवण करावा.
प्रसाद भक्षण करावा. त्या दिवशी त्याच्या लाकडांना चांगला भाव मिळाला. त्याने तो दही, हरभरा, गूळ घेऊन तो घरी गेला. त्याने बृहस्पती देवाची कथा वाचली आणि वाटप केले. त्या दिवसापासून त्याचे दुःख दूर होऊ लागले. पुढच्या गुरुवारी तो बृहस्पती देवाची कथा वाचायला विसरला. दुसऱ्या दिवशी राज्यात मेजवानीचे आयोजन करण्यात आले होते. त्या ठिकाणी मुलीसह उशिरा पोचला तेव्हा राजाने त्याला राजवाड्यात जेवण दिले. त्यानंतर व्यापारी आणि त्याची मुलगी दोघेही घरी गेले. पण त्या व्यापाऱ्याच्या मुलीचा राणीवर राणी व्यापाऱ्याच्या मुलीवर राणीचा हार चोरल्याचा आरोप लागला. त्यानंतर राजाने त्या मुली मुलीला आणि तिच्या वडिलांना तुरुंगात टाकले. दुसऱ्या दिवशी व्यापाऱ्याला भगवान बृहस्पतीचे स्मरण झाले. तेव्हा बृहस्पतीदेव ऋषीच्या एका वे वेशात तेथे प्रकट झाले आणि तुरुंगाच्या दारात तुला दोन पैसे मिळतील, या पैशाने हरभरा आणि सुकी द्राक्षे मागवा आणि बृहस्पतीची प्रार्थना कर आणि कथा पठण कर असे सांगितले. त्यानुसार व्यापाऱ्याने रस्त्याने जाणाऱ्या एका महिलेला गूळ आणि हरभरा आणण्यास सांगितले. तिने मुलासाठी दागिने खरेदी करण्यासाठी जात असल्याने आपल्याकडे वेळ नसल्याचे सांगितले. तेव्हा दुसरी महिला तिथे आली. त्या व्यापाऱ्याने तिला गूळ आणि हरभरा आणायला सांगितला. ती महिला म्हणाली की मी आपल्या मुलासाठी कफन आणणार आहे, मात्र आधी गूळ आणि हरभरा आणून देईल. महिलेने पैसे घेऊन गूळ आणि हरभरा आणून दिला. मग त्या दिवशी व्यापाऱ्याने बृहस्पती देवाची कथा वाचन आणि तो प्रसाद केला आणि वाटला आणि स्वतः देखील खाल्ला आणि त्या स्त्रीला सुद्धा दिला. त्यानंतर ती महिला कफन घेऊन घरी गेली. लोक तिच्या मुलाला स्मशानभूमीत घेऊन जाण्याच्या तयारीत होते. तेवढ्या महिलेने आपल्या मुलाच्या तोंडात गूळ आणि हरभऱ्याचा प्रसाद आणि पंचामृत टाकता तो जिवंत झाला. त्याच रात्री बृहस्पती देवांनी राजाला स्वप्नात येऊन सांगितले की व्यापारी आणि त्याची मुलगी निर्दोष आहे, त्यांची मुक्तता कर. राणीचा हार खुंटीला टांगलेला आहे. दुसऱ्या दिवशी व्यापारी आणि त्याच्या मुलीला राजाने सोडले. काही दिवसांनी त्या व्यापाऱ्याने आपल्या मुलीला विवाह एका राजासोबतच लावून दिले आणि जावई जावयाने अर्धे राज्य व्यापाराला व्यापाऱ्याला दिले. अशा ठिका अशा प्रकारे बृहस्पती देवाची कृपा व्यापाराने जीवन सुख त्यांचे जीवन सुखमय झाले. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.